अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या वेळेला सुरुवात करते. मंडळींनो, येत्या सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्र हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा आणि अत्यंत पवित्र दिवस आहे आणि खूप मोठा दिवस देखील आहे. काहींसाठी महाशिवरात्री हा तो दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते, म्हणजेच विवाह झाला होता. तर काहींसाठी ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. आणि काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवर अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. काही लोक असाही विश्वास करतात की महाशिवरात्री भक्तीने साजरी केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते आणि या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते. हा एक खोलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा अनुभव आहे. तर मंडळींनो, आपण आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजेच की आपला महाशिवरात्र म्हणजे सव्वीस फेब्रुवारी आपला कोणत्या निशितकाल म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती, म्हणजेच आपला जो शुभ मुहूर्त म्हणता येईल, निशितकाल म्हणजे शुभ मुहूर्तावर आपला महादेवांची पूजा अर्चा करायची आहे, त्याची योग्य वेळ कोणती आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीला चार प्रहराची पूजा अर्चा केली जाते, त्या चार प्रहरांची योग्य वेळ तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जो उपवास करणार आहोत ते तो तो दुसऱ्या दिवशी आपल्याला कोणत्या वेळेत म्हणजेच त्याचं पारणं कधी करायचं आहे, त्याची योग्य वेळ कोणती आहे ते जाणून घेणार आहोत. आणि सोबतच महाशिवरात्रीला जलाभिषेक, रुद्राभिषेक हे ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा योग्य वेळ आणि मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर सर्वप्रथम महाशिवरात्र कधी आहे? सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार, फाल्गुन कृष्ण चतुर्दशीस या दिवशी आपल्याला सकाळी म्हणजेच आपल्याला या ही जी तिथी आहे फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटाने ही तिथी सुरू होईल ते सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत ही तिथी संपून जाईल, महाशिवरात्रीची जी तिथी आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी उपवास तुम्हाला माहिती आहे की सव्वीस फेब्रुवारीलाच आपला उपवास करायचा आहे. पण आता उपवास सोडण्याची योग्य वेळ कोणती आहे? तर सत्तावीस फेब्रुवारी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आपण आपला उपवास सोडू शकता, आपल्या महाशिवरात्रीच्या उपवासाचं पारणं करू शकता. त्याचबरोबर उपवास पूर्ण करण्यासाठी आणि पूजा सुरू करण्यासाठी आपला कुठला शुभ मुहूर्त आहे, सगळ्यात प्रथम म्हणजेच काय, निशिता पूजा मुहूर्त जो आपला शुभ मुहूर्त आहे तो सांगते तुम्हाला. तर महाशिवरात्री पूजा मुहूर्त दोन हजार पंचवीसचा आपल्याला सव्वीस तारखेला जो रात्री ठीक म्हणजेच निशिता पूजा मुहूर्त रात्री बारा वाजून नऊ मिनिटांना सुरू होईल, तो बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. आता रात्रीचे चार प्रहर पूजा मुहूर्त कोणते आहे ते तुम्हाला सांगते. तर पहिला प्रहर पूजाचा मुहूर्त जो आहे तो म्हणजे संध्याकाळी सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी संध्याकाळीच हा मुहूर्त सुरू होईल पहिल्या प्रहर पूजेचा. तो म्हणजेच संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल, तो रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असेल. दुसरा प्रहर पूजेचा मुहूर्त जो आहे तो रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून सुरू होईल, तो बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत चालू राहील. तिसरा प्रहर पूजा जी आहे ती आपल्याला सत्तावीस फेब्रुवारी सकाळ सुरू होऊन जाईल, आपला तारीख सुरू होऊन जाईल. त्या पहाटे रात्री आपल्याला बारा वाजून चौतीस मिनिटांनी तिसरी प्रहर पूजा सुरू होईल, ती पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत राहील. आणि चौथी प्रहर पूजा जी आहे ती सत्तावीस फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटाला सुरू होईल, ती सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. या आहेत रात्रीचे चार प्रहर पूजा मुहूर्त. या काळात सुद्धा खूप जण पूजा करतात. म्हणतात ना की महाशिवरात्री रात्री आपण जागरण हे केलंच पाहिजे, खूप ते महत्त्वाचं असतं. आणि ज्या या दिवशी म्हणजेच महाशिवरात्री दिवशी आपल्याला जलाभिषेक कोणत्या वेळेत करायचा आहे, आपला ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला तो करायचा असतो. ज्यांना ब्रह्ममुहूर्त शक्य नसेल तर नक्कीच सांगू शकते मी तुम्हाला, जो काही आपला शुभ काळ जो आहे त्यावेळेस जरी केला किंवा प्रदोष काळात जरी केला त्या दिवशी तरीसुद्धा चालेल. पण जो ब्रह्ममुहूर्त आहे तो मी तुम्हाला सांगते, शुभ मुहूर्त अत्यंत शुभ काळ जो आहे तो तुम्हाला सांगते आहे. तर जलाभिषेक आपल्याला सव्वीस फेब्रुवारीला की सकाळी सकाळी तुम्ही पाच वाजून नऊ मिनिटांना सुरू करू शकता, ते पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्ही तो ब्रह्ममुहूर्तावरती आपण जलाभिषेक शिवलिंगावर करू शकतो. अत्यंत शुभ काळ आहे हा. त्यानंतर रुद्राभिषेक पण करतात. आपल्याला महाशिवरात्र माहिती आहे, लघुरुद्र असेल, रुद्र असेल, शिवमहिम्न स्तोत्र असेल, या सगळ्यांचे अभिषेक त्या दिवशी होत असतात. तर महाशिवरात्रीला रुद्राभिषेक आपल्याला प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावा, मी तर आवर्जून सांगेल, खूप मोठी आणि अत्यंत मोठी ही सेवा आहे. तर रुद्राभिषेक करण्याची जी योग्य वेळ आहे ती म्हणजेच काय, तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आणि तत्वज्ञानानुसार वेळ निवडून रुद्राभिषेक करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्रीला दिव जो दिवस आहे त्या दिवशी संपूर्ण दिवस शिववास हा पृथ्वीतलावरती असतो. आणि त्याचबरोबर बघायला गेलं तर पंधरा दिवस म्हणजेच काय, महाशिवरात्रीच्या आधी सात दिवस महाशिवरात्र आणि नंतरचे सात दिवस, या पंधरा दिवसामध्ये नंदी पक्ष म्हणतात. आणि या पंधरा दिवसामध्ये शिवतत्व हे पृथ्वीतलावर मोठ्या प्रमाणात जागृत असतं. त्यामुळे ज्यांना कोणाला महाशिवरात्रीच्या दिवशी सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म आला असेल तर नक्कीच तुम्ही हिरमोड करून घेऊ नका. त्यानंतर तुम्ही पुढच्या सात दिवसामध्ये कधीही ही पूजा अर्चा सेवा घरामध्ये महादेवाच्या पिंडीवरती शिवलिंगावर करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण मुहूर्त सांगितलेले आहेत, ब्रह्ममुहूर्त, शुभमुहूर्त, त्याचबरोबर निशिता पूजा मुहूर्त आणि रात्रीचे चार प्रहर पूजा मुहूर्त सुद्धा तुम्हाला शेअर केलेले आहेत. या वेळेतच तुम्ही क-, जे चार प्रहर पूजा जी आहे खूप लोक करतात, म्हणून तुम्हाला आज ही योग्य वेळ तिथी शेअर केली आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला या वेळेत करणं शक्य नाही पूजा, तर नक्कीच तुम्ही तुमच्या योग्यतेनुसार किंवा आणि वेळेनुसार तुम्ही फक्त, आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रदोष काळात किंवा ब्रह्ममुहूर्तावर या दोन काळात जर तुम्ही पूजा अर्चा केल्या महादेवांच्या, जलाभिषेक, रुद्राभिषेक, पूजा असेल, जे काही असेल केला, तर नक्कीच तुमची पूजा अत्यंत मोठ्या प्रमाणात ही शिव, अ, वासामध्ये किंवा शिवतत्वाच्या म्हणजे मुहूर्तावरती ती पूर्ण होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.